अजित पवार याला बाहेर काढण्यासाठी भाजपने शिंदे गटाची प्रयत्न सुरू असल्याची माहिती मला भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्ष आणि हा मिंदे गट हे एक नंबरचे कारस्थाने आणि कपी लोक आहेत भाजपवरती कोणी विश्वासच ठेवू नये ते आपल्या जवळच्याच मित्रांचा काटा काढतात आज अजित पवारचा काटा काढतील आणि निवडणुकीनंतर मिंदे गटाचा काटा काढतो गर्दन उडवतो हे निर्दय लोक आहेत त्याचा अनुभव आम्ही घेतलाय या देशातल्या अनेक त्यांच्या मित्र पक्षाने घेतलेला आहे अजित पवार यांना दूर लोटण्याचा उपक्रम आणि कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि त्याच्यामध्ये मिंदे गटाचे काही लोक सामील आहेत त्यातलं राजकारण असं आहे की एकदा अजित पवारना बाहेर काढलं की मग आपापल्या वाट्याला जास्त जागा जिंकण्यासाठी लढण्यासाठी येऊ शकतात पण अजित पवार हे त्यांच्या काकांशी बेमानी करून एवढा मोठा धोका पत्करून भारतीय जनता पक्षाबरोबर आलेले आहेत पण आता गरज सर्व वैद्य म्हणून ही भूमिका असल्यामुळे अजित पवारांना अडचणीत आणणारी वक्तव्य भूमिका दोन्ही गटाकडून घेतल्या जातात पण मी परत सांगतो आज पहिला बळी जर अजित पवारचा जाणार असेल तर दुसरा बळी हा मिंदे आहे हे शंभर टक्के दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर परिवर्तन जे होत आहे त्याच्यामध्ये सत्ताधारी महाविकास आघाडीची येणार असली शंभर टक्के तरीही कोणत्याही परिस्थितीत राज्याचं नेतृत्व एकनाथ शिंदेकडे राहू नये यासाठी भारतीय जनता पक्षामध्ये आत्ताच हालचाली सुरू झालेल्या आहेत एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांना सांगण्यात आलेलं आहे दिल्लीतून महाराष्ट्राच्या निवडणुकीचा संपूर्ण खर्च करा त्यांच्याकडून झारखंड आणि हरियाणाच्या निवडणुकीचा खर्चही करून घेतला जातोय मिन्यांकडून आणि या राज्याच्याही करा म्हणजे शेवटी त्यांचं मुख्यमंत्रीपद हे पैशावर टिकून आहे हा खर्च तुम्ही केल्यावर मग आम्ही निर्णय घेऊ तुम्हाला भविष्यामध्ये राज्याच्या नेतृत्वावर ठेवायचं की नाही आणि म्हणूनच जी भ्रष्टाचार आणि लुटमार राज्यात जी सुरू आहे यासाठी हजारो कोटी रुपये गोळा करून या सरकारला या सरकारच्या नेत्यांना मुख्यमंत्र्यांना दिल्लीला द्यावे लागतात थैल्या एकेकाळी आम्ही मुंबईतून कशा थैल्या जातात दिल्लीत याची वर्णन करत होतो तेव्हा दिल्लीत काँग्रेसचं राज्य होतं आज गुजरातच्या व्यापार मंडळाचं राज्य आहे पण थैल्या देण्याचं काम महाराष्ट्रातल्या किंवा मुंबईतल्या नेत्यांनाच करावं लागतं त्याच्यावर ते त्यांच्या खुर्च्या टिकून आहेत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका